नमस्कार, मी अरूण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर घटनेचा निषेध. महाविकास आघाडीच्या वतीने मंठा येथे बदलापूरला झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काळ्या फिती लावून तारीख 24 ऑगस्ट रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलन कार्यक्रमात लेकीबाळीवर झालेल्या अत्याचाराचा विचार न करता त्यांना पाठीशी घालणाऱ्यांचा, कायदा व सुव्यवस्थेची वाट लावणाऱ्यांचा तसेच असंवेदनशील सरकारचा निषेध करणारे फलक आंदोलनस्थळी लावण्यात आले होते. या आंदोलनात आमदार राजेश राठोड, शिवसेना जिल्हाप्रमुख ए. जे. बोराडे, ॲडव्होकेट पंकज बोराडे, किसनराव मोरे, अण्णासाहेब खंदारे, संतोष वरकड, अजय अवचार, वैजनाथराव बोराडे, बालासाहेब घनवट, बबनराव गणगे, दिलीप चव्हाण, अचित बोराडे, तुळशीराम कुहिरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.